जी पेट्रोलिंगमध्ये माझ्यासोबत असतील. या ठिकाणच्या संकलन केंद्रावर पोलीस मुख्यालयाचे जोशी वाकटाके असतील, ते विवेकानंद चौक असणार आहे. ते श्रेणी पोपनी.
या लाडक्या गणरायाचं विसर्जन आहे. महापालिकेनं आपण आता सर्व संकलन केंद्राला व्हिजिट केलेली आहे. काय सूचना केलेली आहे सर आपण?
उद्याच्या गणेश विसर्जनाच्या अनुषंगानं महापालिकेनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुमारे शहरामध्ये पंधरा ठिकाणी आपण संकलन केंद्र या ठिकाणी स्थापन केलेले आहेत. त्याचप्रमाणे शहरातील मिरवणुकीचा जो रूट आहे त्या सर्व रस्त्यांची डागडुजी महापालिकेमार्फत करण्यात आलेली आहे. मोठे जी वृक्ष आहेत त्याची जी फांद्या मिरवणूक मार्गामध्ये गणपती विसर्जनाच्या याच्यामध्ये अडथळे करू शकतात अशा सर्व झाडांच्या फांद्याची छटाई महापालिकेमार्फत करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी काही उणिवा होत्या त्या अनुषंगाने संबंधित विभागाला सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या उणिवाही रात्रीतून पूर्णतः दूर करण्यात येणार आहे. याशिवाय आपण मुख्य जे विसर्जनाचं ठिकाण आहे बारा नंबर पाटीजवळील ती एक खदान आहे आणि त्या ठिकाणी आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी परिपूर्ण व्यवस्था केलेली आहे. माझी लातूर शहरातील सर्व गणेश भक्तांना आणि सर्व लातूरकरांना विनंती असेल की आपण कुठल्याही पिण्याच्या पाण्याच्या स्रोतामध्ये गणेश मूर्ती मूर्तींचं विसर्जन न करता महापालिकेनं जी पंधरा संकलन केंद्र या ठिकाणी स्थापन केलेली आहेत त्यामध्येच आपल्या मूर्तीचं त्या ठिकाणी दान करावं. महापालिकेमार्फत रीतसर त्या सर्व गणेश मूर्तींचं विधिवत त्या ठिकाणी विसर्जन बारा नंबर पाटी येथे करण्यात येणार आहे. त्याशिवाय उद्या मिरवणुकीमध्ये पोलीस विभागानं जे काही सूचना निर्गमित केलेल्या आहेत त्या सर्व सूचनांचं पालन सर्व गणेश भक्तांनी करावं आणि अतिशय आनंदात हा गणेश उत्सव विसर्जन आपण त्या ठिकाणी पार पाडावं असं आवाहन मी महापालिकेच्या वतीने करतो.
किती कर्मचारी अधिकारी आहेत सर यावेळी?
साधारणतः आपण दीडशे कर्मचारी या ठिकाणी नियुक्त केलेले आहेत उद्या पूर्ण दिवसभरासाठी. त्याशिवाय महापालिकेचे सर्व टीम त्यांना मदतीसाठी ते त्या ठिकाणी अवेलेबल.
विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर अ, पोलिसांच्या वतीने कशा पद्धतीचा बंदोबस्त केलेला आहे, नागरिकांना काय आवाहन करतात?
सतरा सप्टेंबर रोजी पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात लातूर सिटीमध्ये विसर्जन, गणपती विसर्जन करण्यात येते. त्यासाठी मोठ्या प्रमाणात आपण बंदोबस्त लावलेला आहे. एस आर पी एफ, त्याचबरोबर बाहेरून आलेला मुख्यालयाचा बंदोबस्त आणि बाहेरून आलेले काही अधिकारी या सर्वांचा बंदोबस्त आपण लावलेला आहे. रफली पाचशे आपल्याकडे पोलीस अंमलदार यांचा बंदोबस्त उद्याच्या तारखेमध्ये तैनात असणार आहे. त्याचबरोबर विसर्जनाच्या मार्गावर आपण C C T V footages लावणार आहोत. सी सी टी व्हीचा मोठ्या प्रमाणात वापर होणार आहे, ड्रोनचा मोठ्या प्रमाणात वापर होणार आहे. सर्व नागरिकांना आव्हान असणार आहे की डी जेचा वापर टाळावा, लेझर बीमचा वापर टाळावा आणि पोलीस प्रशासनाला व जनरली प्रशासनाला सहकार्य करावे. सर्व
वाजंत्रीचा काही टाईम वगैरे काही ठरले का सर?
बरोबर, बारा वाजेपर्यंत परवानगी असणार आहे. बारा वाजता आपल्याला सर्व वाद्य बंद करायचे आहेत आणि मिस मिरवणूक आपल्याला बारा वाजेपर्यंत परवानगी असणार आहे.
डी जेचा आवाज त्याची ठरलेली मर्यादा आहे, त्याच्यापेक्षा जर जास्त असेल तर आपण गुन्हे दाखल करणार.
बरोबर, तर त्यामध्ये नॉईज पोल्युशन रूल्सच्या अंतर्गत जी कारवाई आहे ती नक्कीच त्याच्यामध्ये करण्यात येईल. नागरिकांना गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद याच्या हार्दिक शुभेच्छा.